दिनांक 22 जुलै 2025 रोज मंगळवारला पोंगेझरा फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या घोटी येथील ऑइल मिलमध्ये किसान गोष्टी या कार्यक्रमाचे आयोजन तालुका कृषी अधिकारी यांच्या वतीने करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समिती सभापती चित्रकला चौधरी ह्या होत्या. तर यावेळी कृषी अधिकारी तालुका गोरेगाव राजपूत लालन, बांधकाम सभापती जिल्हा परिषद गोंदिया डॉक्टर लक्ष्मण भगत, सचिव कृषी उत्पन्न बाजार समिती गोरेगाव आशिष बघेले, संचालक अध्यक्ष पोंगेझरा फार्मर प्रोड्युसर कंपनी सुरेंद्र बिसेन, संचालक सचिव पोंगेझरा फार्मर प्रोड्युसर कंपनी दुर्गाप्रसाद ठाकरे, संचालक पोंगेझरा फार्मर प्रोड्युसर कंपनी सुरेश रहांगडाले, संचालक ॲग्रोटेक कंपनी साहेबलाल कटरे, संचालक पोंगेझरा फार्मर प्रोड्युसर कंपनी गोविंद भैरम, संचालक पोंगेझरा फार्मर प्रोड्युसर कंपनी ध्रुवराज टेंभरे, ओमचंद पटले, संचालिका APMC Shashitai Punde, व्यवस्थापक आत्मा गजानन पटले, जिल्हा व्यवस्थापक ATC Sanjay Thackeray, सर्व कृषी सहाय्यक अधिकारी उपस्थित होते. तसेच यावेळी विविध गावांतील शेतकरी, महिला शेतकरी आणि स्थानिक प्रतिनिधींनी सहभाग घेतला. या कार्यक्रमाचे उद्दिष्ट शेतकऱ्यांना नव्या कृषी तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन वाढविण्याचे उपाय, मृदा आरोग्य तपासणी आणि सल्ला, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना, पीक विमा योजना, नैसर्गिक खतांचा प्रभावी वापर, कीड आणि रोग नियंत्रण तंत्र, पाण्याचे शाश्वत व्यवस्थापन इत्यादी विषयांवर सखोल मार्गदर्शन देण्यात आले. शासकीय योजनांची आणि सेंद्रिय शेतीच्या महत्त्वाची माहिती देणे, जैविक शेती करणारे प्रगतिशील शेतकरी माजी उपसभापती सुरेंद्र बिसेन, मनीराम पटले, रामदयाल पटले, अशोक काठेवार, शशीताई पुंडे, संचालक दुर्गाप्रसाद ठाकरे आणि माणिकचंद मेढे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. शेतकरी बांधवांनी कार्यक्रमात उत्तम प्रतिसाद दिला आणि अनेकांच्या शंकांचे निराकरण कृषी तज्ज्ञांनी केले. शेतकऱ्यांना त्यांच्या समस्यांवर चर्चा करण्यासाठी आणि शेतीशी संबंधित ज्ञान मिळवण्याच्या उद्देशाने किसान गोष्टी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आत्मा व्यवस्थापक गजानन पटले यांनी केले, तर कार्यक्रमाचे समारोप सत्र शेतकऱ्यांचा अनुभव आणि चर्चासत्राने संपन्न झाले.